सुरुळेगाव येथे वाळू माफियांनी शेतकऱ्यावर हल्ला केल्याची घटना घडली असून यामध्ये 5 शेतकरी जखमी झाले आहेत. आज बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा रुग्णालय बीड येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वाळू वाहतूक करणारी हायवा ऊसाच्या शेतातून घातल्याने संतप्त शेतकऱ्यांनी हायवा अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी चवताळलेल्या वाळू माफियांनी आमची गाडी अडवता तुमची एवढी हिंमत आहे का असे म्हणत 5 शेतकऱ्यावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना चकलांबा पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या सुरुळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे घडली आहे. त्यांच्यावर आज जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी उपचार सुरू आहेत. वाळू माफियांनी केलेल्या कोयता हल्ल्यामध्ये 5 शेतकरी जखमी झाले आहेत. त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर असून या सर्व जखमीवर जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचार सुरू आहेत. पोलिसांना येऊन जबाबाची जबाब नोंदवला. दरम्यान गेवराई, चकलांबा आणि तलवाडा पोलीस गोदावरी पट्ट्यामध्ये वाळू माफियांचा मोठा धुमाकूळ सुरू आहे. पुन्हा शेतकऱ्यावर हल्ला झाल्याने त्यांच्यावर जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचार सुरू आहेत. मात्र एकाची प्रकृती चिंताजनक आहे.
मी युवराज अंकुश शिरसट, राहणार सुरळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. तर माझा ऊस भरत होता वाटावर, वाळूच्या रस्त्यावर. ते खालून गंगेतून येणारी वाट होती. तर तिथं आम्ही एक गाडी अडवली. गाडी अडवली, गाडीवाले आले माझ्याकडे. गाडीवाले आले तर मी त्यांना म्हणलो, "वा, आता तुम्ही माझा ऊस चालू आहे, तुम्ही काय गाड्यावरून आणू नका." तर ते म्हणले मला, त्यांनी मला हाणधून केली केली की मी ते म्हणलं गावात ये. मी आपलं साध्यापणात गावात गेलो. साध्यापणात गावात गेलो तर ते माझ्या चुलत्याला आणि भावाला धपाधप हानीत होते. मग मी मधात गेलो. मधात गेलो गेलो तर मग ते एक जणांनी कोयता आणला. कोयता आणला की लगे माझ्या डोक्यात टाकला. डोक्यात टाकलं तर मग मी चक्कर येऊन मी खाली पडलो.
काय नाव आहे त्यांचे? कोण होते वाळू माफिया?
वाळू माफिया रवी आरबड, रवी भागवत आरबड, शुभम पाराजी आरबड, गणेश तीर्थराज आरबड, हरी दादा आरबड.
साधारणतः दिवसभरातून किती गाड्या जातात तिकडून?
100 ते 125 गाड्या जात्या सर. 100 ते 125. जे संध्याकाळी चालू होतं तर लाईन ती लाईन राहते, 25 25, 40 40 गाडीची लाईन राहते. आणि ते कच्चा रस्ता, कच्चा रस्ता असल्यामुळं ते फुफाटा खातो का भाकर खातो आम्ही, त्याच्यामुळे त्या जाचाला असं कंटाळून. नाहीतर मी डायरेक्ट आता एक तर वाळू बंद करा, शासनाला मी सांगतो, एक तर वाळू बंद करा, नाही तर मी डायरेक्ट तहसीलदाराला जाऊन सांगणार, आज मी फाशी घेणार.